सुदर्शन बाबर यास मुंबई उच्च न्यायालयाकडून दिलासा. इचलकरंजी येथील एस बी टोळीचा प्रमुख सुदर्शन बाबर यास मोकाच्या गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी संतोष उर्फ पप्पू श्रीकांत जाधव याच्याशी यापूर्वी झालेल्या वादाच्या कारणावरून पप्पू जाधव याचा तलवारी, कोयते व चाकू यासारख्या धारदार हत्यारांनी वार करून व डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून त्यास जीवाकार मारले बाबतचा गुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी येथे नोंद झालेला होता. सदर गुन्ह्यात सुदर्शन बाबर व अन्य सात आरोपींना अटक करण्यात आली होती. सुदर्शन बाबर यास इचलकरंजी येथील विशेष मोका न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. परंतु सुदर्शन बाबर उर्फ एस बी ग्रुप व त्याचे सहकाऱ्यांविरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी यांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच यापूर्वी देखील दोन हजार एकोणीस साली मोका अंतर्गत कारवाई झालेली होती व त्यास जामीन मंजूर झाल्यानंतर त्याचे विरुद्ध पुन्हा दुसऱ्यांदा मोका कायद्याअंतर्गत कारवाई झाल्याने मोका कायद्यामधील कलम एकवीस चार व पाच अन्वये त्यास दुसऱ्या मोकात विशेष मोका न्यायालय इचलकरंजी यांनी मंजूर केलेला जामीन चुकीचा असल्याचा युक्तिवाद करीत सदर आदेशाविरुद्ध महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे सदरचा जामीन रद्द करण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. सुदर्शन बाबर याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने व ॲडव्होकेट प्रतीक टारे यांनी काम पाहिले. वास्तविक सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे सुदर्शन बाबर याचे विरुद्ध पूर्वी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कारवाई झालेली असून सदर गुन्ह्यात सुदर्शन बाबर हा जामिनावर बाहेर असताना खुनासारखा गंभीर गुन्हा केलेला आहे. तसेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमचे कायद्याअंतर्गत सदर आरोपीस जामीन देण्यास प्रतिबंध असल्याने त्याचा जामीन रद्द करण्याची विनंती केली होती. परंतु सुदर्शन बाबर याच्या वतीने युक्तिवादावेळी पहिल्या मोका अंतर्गत कारवाई झालेली असताना दुसऱ्यांदा मोका अंतर्गत कारवाई झाल्यास जामीन देता येणार नाही अशी कायद्याने बाधा असली तरी वस्तुस्थितीचा विचार करून मानक कोर्ट योग्य ते आदेश करू शकते व मोका न्यायालयाने पूर्वी वस्तुस्थितीचा विचार करून जामीन दिलेला होता. त्यामुळे सदरचा आदेश बरोबर असून त्यात हस्तक्षेप करण्याची गरज नसल्याचे सांगितले. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून महाराष्ट्र शासनाची याचिका फेटाळून लावली. त्यामुळे सुदर्शन बाबर याचा मोकातील जामीन अबाधित राहून त्याला मान्य उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडून मोठा दिलासा मिळाला आहे.
दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी इचलकरंजी येथील जवाहरनगर येथे संतोष उर्फ पप्पू जाधव याचा काही आठ आरोपींनी खून केलेला होता आणि त्या खुनामध्ये एस बी ग्रुपची टोळी असून त्या टोळीने हा खून केला असा आरोप करण्यात आलेला होता. एस बी ग्रुपचा म्होरक्या सुदर्शन बाबर याच्या विरुद्ध पूर्वी मोका अंतर्गत कारवाई झालेली होती दोन हजार एकोणीस साली. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकवीस साली खुनाचा गुन्हा नोंद झाला आणि पुन्हा दुसऱ्यांदा मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामुळे ज्यावेळी हा जामीन इचलकरंजी येथील मोका न्यायालयात ठेवण्यात आला त्यावेळी इचलकरंजी येथील मोका न्यायालयाने वस्तुस्थितीचा विचार करून त्या जामीन मंजूर केलेला होता. परंतु महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालय मुंबई येथे या आदेशाविरुद्ध आव्हान दिलेलं होतं, याचिका दाखल केलेली होती व महाराष्ट्र शासनाचं असं म्हणणं होतं की मोकामधील कलम एकवीस पाच प्रमाणे जर पूर्वी मोक्याच्या गुन्ह्यात जामीन मंजूर झालेला असेल आणि त्याला पुन्हा दुसऱ्यांदा मोका लागला तर दुसऱ्या मोक्यामध्ये जामीन देणं योग्य नाही असं ते कलम एकवीस पाच म्हणतं. आणि त्यामुळे उच्च न्यायालयात याच्यावर सुनावणी झाली. त्यावेळी आम्ही असं सांगितलं की जरी दुसऱ्यांदा मोका अंतर्गत कारवाई झाली असेल तरी याचा सारासार विचार इचलकरंजी येथील मोका न्यायालयाने आदेश करताना केलेला होता. त्या आदेशामध्ये या कलमाचाही उल्लेख करून इचलकरंजी येथील न्यायालयाने असं नमूद केलेलं होतं की सुदर्शन बाबर याचा खुनाच्या गुन्ह्यातील जो सहभाग आहे तो अस्पष्ट आहे, त्याच्यात कुठलंही षडयंत्र रचनेचा पुरावा नाही आणि पूर्वीचा मोका सुद्धा त्याच्याविरुद्ध दाखल होता, तो संशयास्पद असल्यामुळे पूर्वी त्याला जामीन मंजूर झालेला होता. तर या सगळ्याचा विचार करून आज उच्च न्यायालय मुंबई यांनी महाराष्ट्र शासनाची याचिका फेटाळून लावलेली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.